T20 World Cup 2026. T20 World कपच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. महिनाभर T20 world कपचा थरार रंगणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये फायनल सामने कुठे होणार आहेत, सेमीफायनलची तारीख किती असणार आहे आणि T20 world cup कधी सुरू होणार आहे आणि कोणत्या शहरामध्ये T20 world cup खेळवला जाणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर गतविजेता भारतीय क्रिकेट संघ 2026मध्ये होणाऱ्या वर्ल्ड कप स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील नुकत्याच झालेल्या मालिकेत या तयारीची झलक देखील दिसून आलेली आहे. तर आता पुढील वर्षी होणाऱ्या या मोठ्या क्रिकेट स्पर्धेच्या तारखा समोर आल्या आहेत, ज्यामुळे क्रिकेटप्रेमीमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. तर T20 world cup 7 February 2026ला सुरू होईल. स्पर्धेचा फायनल सामना 8 मार्च 2026 रोजी खेळवला जाईल. अवधी 1 महिना 1 दिवस असणार आहे. तर भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये हा वर्ल्ड कप खेळवला जाणार आहे. हा महासंग्राम, वर्ल्ड कपचा महासंग्राम भारत आणि श्रीलंकेतील एकूण 8 मैदानावरती खेळवला जाणार आहे. भारतामधील 5 स्टेडियम म्हणजे अहमदाबाद, कोलकाता, दिल्ली, मुंबई, चेन्नई व 5 स्टेडियमवरती भारतामध्ये सामने खेळवले जाणार आहेत. तर श्रीलंकेमधील 3 स्टेडियममध्ये हे सामने खेळवले जाणार आहेत. कोलंबोमध्ये एक, कॅन्डीमध्ये आणि तिसरे अजून फिक्स झालेले नाही. तर फायनल आणि सेमीफायनलचे ठिकाण यामध्ये असा गुत्ता आहे की जर पाकिस्तानची टीम फायनल सेमीफायनलमध्ये पोहोचली तर फायनल सेमीफायनल सामने हे श्रीलंकामध्ये होऊ शकतात पाकिस्तानचे सामने. आणि जर पाकिस्तानची टीम सेमीफायनल आणि फायनलच्या रेसमधून बाहेर झाली तर फायनल सामना हा नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद या स्टेडियमवरती खेळला जाईल आणि सेमीफायनलचे सामने एक मुंबईमध्ये आणि एक अहमदाबादमध्ये अशी सूत्रांची माहिती आहे. जर पाकिस्तानची टीम सेमीफायनल फायनलमध्ये पोहोचली तर श्रीलंकेमध्ये आणि पाकिस्तानची टीम बाहेर पडली तर सेमीफायनल मुंबई आणि अहमदाबाद या स्टेडियमवरती आणि फायनल सामना अहमदाबाद या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम 2024मध्ये भारताने वर्ल्ड कप जिंकला होता, तर 2026मध्ये भारताची टीम हा वर्ल्ड कप डिपेंड करू शकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.